नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, आपण अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी, आपण सगळ्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या फेर तपासणीला नकार दिलेला आहे. त्यामुळे महिला व बालविकास विभागामार्फत आता अन्य यंत्रणाची तयारी सुरू झाली आहे. याच्या संदर्भात एक महत्त्वाची अपडेट आपल्या समोर आले आहे. सर्व अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी, सेविका मदतनीस ताईंसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविकेंनी हा व्हिडिओ पूर्णपणे पाहावा. तर बघा, टायटल काय तुम्ही पाहू शकताय, अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या नकारामुळे अन्य यंत्रणामार्फत तपासणीची शक्यता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांची पडताळणी. बघा, लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांच्या पडताळणीला अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी नकार दिल्याने आता हे काम इतर शासकीय कर्मचाऱ्यांमार्फत होण्याची शक्यता आहे. योजनेतील अपात्र लाभार्थ्यांची तपासणी करण्याचे काम अंगणवाडी सेविकेने थांबवलेले आहे. त्यामुळे सरकार याच्या संदर्भात पर्यायी यंत्रणा उभी करणार आहे असे इथं म्हटलेलं आहे. अहिल्यानगरमधील ही घटना आहे आणि ही घटना अहिल्यानगरमध्ये असली तरी संपूर्ण महाराष्ट्रभरातील अंगणवाडी सेविकांसाठी ही महत्त्वाचं ठरणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील पात्र अपात्र लाभार्थ्यांच्या तपासणीसाठी अंगणवाडी कर्मचारी संघटनांनी नकार दिल्याने गेल्या काही दिवसांपासून तपासणीचे काम बंद पडले आहे. त्यामुळे आता पर्यायी यंत्रणा उभी करून त्याद्वारे तपासणीचे काम सुरू करण्याची मोहीम सरकारकडून हाती घेतली जाणार आहे. महिला बालकल्याण विभागाकडून ही माहिती उपलब्ध झालेली आहे. तपासणी मोहीम अन्य शासकीय यंत्रणांकडून केली जाण्याची शक्यता आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्य सरकारने लाडकी बहीण योजना जाहीर केली, त्याचा फायदा सरकारला मिळालाच. मात्र योजनांसाठी प्राप्त झालेले लाभार्थ्यांचे अर्ज योग्य प्रकारे छाननी न करता सरसकटपणे लाभार्थ्यांना अनुदानाचे वितरण सुरू करण्यात आल्याने अनेक अपात्र लाभार्थ्यांनी योजनेचा गैरफायदा घेण्यास सुरुवात केली. 15 दिवसापूर्वी राज्य सरकारने अहिल्यानगर जिल्ह्यातील 1,25,000 लाडक्या बहिणींची यादी महिला व बालकल्याण विभागाला पाठवून यातील पात्र बहिणींची तपासणी मोहीम सुरू करण्यास सांगितलं. मात्र या तपासणीस अंगणवाडी कर्मचारी व त्यांच्या संघटनांनी नकार दिला आहे. त्यामुळे जिल्ह्यात हे काम काही दिवसांपासून जवळपास बंद पडलेलं आहे. आतापर्यंत अवघ्या 40,000 बहिणींचे अर्ज तपासण्यात आले आहेत. आता या कामाला गती मिळावी म्हणून राज्य सरकारने अन्य शासकीय यंत्रणांना या मोहिमेत उतरवण्याची तयारी सुरू केलेली आहे.
अहिल्यानगरमध्ये बघा, याच्या अगोदर 11,50,000 महिला या योजनेला सुरुवातीला पात्र करण्यात आल्या होत्या. 2 महिन्यापूर्वी यातील 4 चाकी वाहन नावावर असलेल्या 22,000 महिलांची यादी राज्यस्तरावरून महिला व बालकल्याण विभागामार्फत नगरच्या प्रादेशिक विभाग परिवहन कार्यालयाकडून सादर करण्यात आली. मात्र या यादीतील किती लाभार्थी अपात्र ठरल्या याची माहिती अद्याप जाहीर करण्यात आलेली नाही. असं असतानाच आता 15 दिवसांपूर्वी पुन्हा 1,25,000 महिलांची दुसरी यादी बालकल्याण विभागाला पाठवण्यात आली आणि या यादीनुसार एकाच कुटुंबातील 2 किंवा त्यापेक्षा अधिक लाभार्थी असणाऱ्या लाडक्या बहिणींची प्रत्यक्षात अथवा फोन करून पडताळणी करण्याचे तोंडी आदेश अंगणवाडी कर्मचाऱ्यांना देण्यात आले. मात्र नावाची पडताळणी करताना स्थानिक पातळीवरून अंगणवाडी सेविका व लाभार्थी योजनेतील महिलांचे वाद होण्याची शक्यता असल्याने अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या संघटनेने आणि अंगणवाडी सेविकांनी या कामास नकार दिला. शिवाय यामुळे मूळ कामात असलेले पोषण आहार वाटपाचे काम बंद पडेल असेही कारण या संघटनांनी पुढे केले आहे. त्यामुळे गेल्या 15 दिवसापासून 1,25,000 लाडक्या बहिणींपैकी फक्त 40,000 महिलांची पडताळणी होऊ शकलेली आहे. या पार्श्वभूमीवर राज्य सरकार अन्य सरकार यंत्रणाकडे हे काम सोपवण्याची शक्यता व्यक्त केली जाते. त्या दृष्टीने महिला व बालकल्याण विभागाने चाचपणी सुद्धा सुरू केलेली आहे आणि खरंच हे काम अंगणवाडी सेविकेंना देऊ नये. अंगणवाडी सेविकेंना अगोदरच किती कामांचा बोजा आहे, म्हणूनच अंगणवाडी सेविकेंनी या कामास नकार दिलेला आहे. तसेच बघा, अंगणवाडी कर्मचारी व लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी हे दोन्ही एकाच गावातील असल्यामुळे त्यांच्यामध्ये वाद होण्याची खूप शक्यता आहे. अंगणवाडी सेविकांना भरपूर योजना राबवायच्या असतात, त्यामुळे अशा पद्धतीने जर वाद झालं तर त्यांना पुढील काम करण्यास अडचण निर्माण होणार आहे. त्यामुळे संघटनांनी सुद्धा याच्यामध्ये पुढाकार घेऊन या कामास नकार दिलेला आहे. महिला व बाल विकास विभागाकडून लवकरच याच्या संदर्भात नवीन यंत्रणा उभी केली जाणार आहे अशी माहिती आपल्या समोर आलेली आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त ताईंना शेअर करा आणि अशाच फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.